नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आरती अक्षय आणि रमाला सांगते की सर्वात आधी तुमचे दोघांचे मोबाईल चार्ज करा. किती दिवस झाले तुमच्या दोघांकडे मोबाईलसुद्धा नव्हते. मग रमाकांत काका अक्षयला म्हणतात की संसारात खूप अडचणी आल्या, घर म्हटलं की हे गोष्टी होणारच, त्यामुळे आपण पुन्हा एकाला दोष नाही देऊ शकत. संसार म्हटला की भांड्याला भांडं लागणारच असं रमाकांत काका अक्षयला म्हणत असतात. तेवढा जान्हवी म्हणते की काका आता तुमचं लेक्चर बंद करा, आपण एक सेल्फी घेऊया. मग लगेच आनंद सेल्फी घ्यायला लागतो. तर अक्षय म्हणतो हे सेलिब्रेशन आपण नंतर करूया, रमा थकली आहे, आम्ही थोडा आराम करतो. मग जान्हवी लगेच म्हणते हां ती थकली आहे. आनंद पण म्हणतो की ती थकली आहे, थोडा आराम करू द्या असं म्हणून सर्वजण तेथून निघून जातात. सर्व गेल्यानंतर रमा आणि अक्षय खूप इमोशनल होतात. रमा ती रूम बघत असते, अक्षय पण सगळीकडे ती रूम बघत असतो आणि खूप इमोशनल होत असतो. त्यानंतर त्याला त्याचा आणि रमाचा भिंतीवरचा फोटो पाहून खूपच आश्चर्य वाटत असते. रमाला पण ते फोटो पाहून खूप आश्चर्य वाटत असते, कारण ते फोटो बदललेले असतात, तेथे तिचे फोटो लावलेले असतात. त्यानंतर ते दोघेही त्या फोटोकडे पाहून इमोशनल होतात. इकडे आई आजी आणि शशिकांत ड्रिंक करत असतात. आई आजी शशिकांतला म्हणत असते की आपण सगळ्या गोष्टींचा परत एकदा नीट विचार करू. सर्व रेवा आई आजीच्या खोलीच्या बाहेर उभं राहून सगळं ऐकत असते. आई आजी म्हणतात की रेवा आणि रमाचा एकदा विचार करू, त्या दोघीतून अक्षयसाठी योग्य आहे ते, मग नाही तर आपण तिसरी मुलगी पाहू. त्यावर लगेच शशिकांत म्हणतो नको नको आई, ह्या दोघींनीच इतका गोंधळ घातलाय, त्यात तू तिसरीचं नावसुद्धा घेऊ नको. मग आई आजी त्याला म्हणतात की उद्या आपल्या घरात पूजा आहे, अक्षयला असे वाटले पाहिजे की आपण आलोय म्हणून सर्वांना आनंद झालाय, म्हणून चेहऱ्यावर खोटा खोटा का होईना आनंद दाखव. मग शशिकांत आई आजीला म्हणतो आई मला हे नाही जमणार. त्यानंतर तेथून रेवा खूप रागाने निघून जाते. त्यानंतर अक्षय आणि रमा त्यांच्या रूममध्ये बेडवर झोपलेले असतात. अक्षय रमाला म्हणत असतो की मला ह्या बेडवर वेगळंच वाटतंय. मग रमा पण म्हणते मला पण वेगळंच वाटतंय त्या आपल्या वस्तीतल्या घरात. मग तिला वस्तीतल्या घरात ते कसे झोपायचे ते आठवते. मग लगेच अक्षय म्हणतो की त्यानंतर आपण सर्व्हर क्वार्टरमध्ये आलो. मग अक्षयला पण आठवतं की आपण सर्व्हर क्वार्टरमध्ये कसं झोपत होतो ते. अक्षय म्हणतो इथे झोप नाही लागणार मला. मग लगेच रमा म्हणते हो ना, इथे काही आवाज नाही आहे, किती शांतता आहे, उंदीर नाही आहे, डास नाही आहे. मग लगेच अक्षय म्हणतो आजूबाजूचा आवाज नाही आहे. मग रमा म्हणते नळाचा आवाज नाही आहे. मग अक्षय म्हणतो की दाराचा करकर आवाज नाही आहे.
त्यात गंमत होती. आपण दिवसभर इतके कष्ट करायचो की आपल्याला पडल्या पडल्या झोप लागायची. हे सगळे आवाज आपल्याला ऐकूच यायचे नाही. ती आपली कष्टाची झोप होती. सुद्धा समाधान होतं. मग रमा म्हणते की इतकं काम केल्यानंतर इतकं थकायचो ना आपण की आपल्याला फरचीवर सुद्धा झोप लागायची. या मऊ गादीवर डोकं विचारांनी भरले. मग लगेच अक्षय म्हणतो की मला असं वाटतंय की ह्या मऊ गादीवर झोपून आता माझी पाठ धरेल. मग रमा म्हणते ही गादी तुमच्या हक्काची आहे, झोपा पटकन, नाही तर उद्या ऑफिसमध्ये काम करताना जागावं लागेल घुबडासारखं. मग अक्षय हसतो आणि रमा पण हसते आणि मग ते दोघे झोपतात. इकडे जान्हवी विचार करत बसलेली असते. तेवढ्यात तेथे आनंद येतो आणि तिला म्हणतो, जान्हवी कसला विचार करती, किती वाजले बघ ना, चल झोपायला. मग लगेच जान्हवी म्हणते, बेबी मी म्हणत होते ते खरंच आहे. बघ अक्षय किती रमाची काळजी घेतोय. तो कसा म्हटला की रमा थकली आता, तिला आराम करू दे, म्हणजे ती नक्की प्रेग्नेंट आहे. मग लगेच आनंद म्हणतो, मग आपण काय करायचं? मग लगेच ती म्हणते की आपण सगळ्यांना सांगून टाकायचं. नंतर आनंद तिच्याकडे बघत असतो तर ती म्हणते, नाही नाही, आधी आपण आईंना सांगू. मग आई जाऊन त्यांना विचारतील की हां मला माहिती आहे तू प्रेग्नेंट आहे म्हणून, किती मजा येईल. त्यावर लगेच आनंद म्हणतो, असं जर झालं तर घरात हाहाकार माजेल, त्याच्यापेक्षा आधी आपण दोघे खात्री करू आणि मग बघू. जान्हवी म्हणते, मग आता खात्री करायचं म्हणजे नक्की काय करायचं? मग आनंद म्हणतो, थांब मला विचार करू दे. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेची सगळी तयारी करत असतात. मग तेथे जान्हवी येते, नारळ आणि ते घेऊन तिथे ते ठेवती आणि म्हणते की आयाजी मी फुलं घेऊन येते. मग आयाजी म्हणतात की सगळी फ्रेश फुलं आण. तेवढ्यात तेथे अक्षय आणि रमा येतात. मग अक्षय म्हणतो की आयाजी तू मला बोलवलंस? आणि ती सगळी तयारी पाहून तो विचारतो, आज काय आहे घरात, पूजा आहे का? मग लगेच आयाजी म्हणतात, तुम्ही दोघं घरी आलायत ना म्हणून पूजा ठेवली आहे, तुम्ही दोघं व्यवस्थित आवरून लवकर या, कसे लक्ष्मीनारायणाचा जोडा दिसला पाहिजे. मग लगेच रमा म्हणते, आयाजी मला बोलायचं आहे तुमच्याशी थोडं. आयाजी म्हणतात की आता ते सगळं पूजा झाल्यानंतर आधी तुम्ही दोघे तयार होऊन या, गुरुजी कधी पण येतील आता. आणि मग ते दोघे तेथून निघून जातात. त्यानंतर जान्हवी येते आणि मग जान्हवी आयाजीला म्हणते की आयाजी आता सगळी कामे झाली आहे, मी तयार होऊन येते. मग आयाजी लगेच जान्हवीला थांबवतात आणि तिला म्हणतात की जान्हवी तू घरातली मोठी सून आहेस, जरा जबाबदारीने वाग. मग लगेच जान्हवी म्हणते, आयाजी मी कित्येक दिवस झाले जबाबदारीनेच वागते, तुम्ही बघत नाही आहे का? मग लगेच आयाजी म्हणतात, हो बघते, म्हणूनच तुझ्यावर आज एक जबाबदारी देते की आज काहीही झालं तरी रेवाला गुरुजींसमोर येऊ देऊ नको. रमा तिची बेस्ट फ्रेंड असूनही तिच्याबरोबर कशी वागते ती बघितलं ना, किती त्रास देते. ही गोष्ट अक्षयबरोबर व्हायला नको, त्याला कुठलाही त्रास व्हायला नको, म्हणून तू आज रेवाला काही झालं तरी गुरुजींसमोर येऊ देऊ नको.
जान्हवी म्हणते, एक गोष्ट चांगली झाली, उशिरा का होईना ही गोष्ट तुम्हाला समजली. मग लगेच आईआजी तिच्याकडे बघतात. मग ती म्हणते, मग तुम्हाला वाटतं का आयाजी रेवा इकडे येईल? मग लगेच आयाजी म्हणतात, अगं तिचा इगो दुखवला गेलाय आणि आता रमा आणि अक्षय घरात आले म्हटल्यावर ती काही ना काहीतरी करेलच. मग लगेच जान्हवी म्हणते, आज काहीही झालं तरी रेवाला येऊ देणार नाही, कारण मी ह्या घरची मोठी सून आहे. आणि मग लगेच आयाजी तिला म्हणतात की तू आयाजीची पण लाडकी नातसून आहे. मग जान्हवी खूप खुश होते आणि तेथून निघून जाते. अक्षय आणि रमा रूममध्ये येतात. रमा अक्षयला म्हणत असते की आयाजीने पूजा ठेवली हे आधी कळलं असतं तर आपण तयारी तर केली असती. मग अक्षय लगेच म्हणतो की तू आता लगेच कामाला लागू नकोस, आता तू आवरायला घे आणि पटकन साडी घाल. रमा म्हणते, मला काय वाटतं आज पूजा आहे तर तुम्ही कुर्ता घालायला पाहिजे. हे सगळं रेवा बाहेर उभं राहून ऐकत असते. अक्षय म्हणतो की रमा, आज पूजा आहे म्हटल्यावर तुझ्या गळ्यात मंगळसूत्र पाहिजे, तर तू मला पत्ता आणि रिसीट दे, मी तुझं मंगळसूत्र सोडवून आणतो. मग लगेचच रमा म्हणते, आता राहू द्या, आता कुठेही जाऊ नका. मग अक्षय म्हणतो, नाही नाही, मी जातो आणि पटकन घेऊन येतो त्याला पैसे देऊन. मग रमा म्हणते, ठीक आहे. मग ती त्याला रिसीट आणि पत्ता सांगते. हे सगळं रेवा बाहेर उभं राहून ऐकत असते. मग रमा म्हणते की आता पेढीत गर्दी असेल, तुम्ही पटकन जा आणि पटकन या. मग लगेच अक्षय म्हणतो, हो मी आता रिक्षाने जातो आणि पटकन येतो. असं म्हणून अक्षय तेथून निघून जातो. मग रेवा पण तेथून निघून जाते. त्यानंतर रमा कपाट उचकते तर बघते की तिच्या साड्याच नसतात आणि मग ती विचार करत असते, आता साड्या तर नाही आहे, मग पूजेसाठी मी काय घालू? तेवढ्यात तेथे आई आजी येतात. मला म्हणतात, काय झालं, तू अजून तयार नाही झाली? मग रमा म्हणते की आयाजी, मला बोलायचं आहे तुमच्याशी थोडंसं. मग आयाजी म्हणतात की आत्ता? मग ती थोडी इमोशनल होते आणि आयाजीचा हात हातात घेऊन म्हणते की आयाजी, तुम्ही आम्हाला स्वीकारलं, मला स्वीकारलं, खरंच thank you. मला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज होती. आणि मग ती असं म्हणून आयाजीच्या पाया पडते आणि आयाजीला म्हणते की तुमचा आशीर्वाद आमच्यावर असाच राहू द्या. मग लगेच आयाजी म्हणतात की रमा, हे बघ, तुला स्वीकारलं की नाही स्वीकारलं हे बाजूला ठेव आणि तुला एक गोष्ट सांगते, तू मुकादमांची सून आहेस आणि असं कुणाच्याही आशीर्वादावर अवलंबून राहायचं नाही. तुला फक्त एक संधी देते, तू तुझा पुन्हा पहिल्यासारखा मूर्खपणा चालू करू नको, नाहीतर पण संधी तुझ्या हातातनं जाईल. आता लवकर तयार हो आणि बाहेर ये. असं म्हणून आयाजी तेथून निघून जातात. रेवा पण गाडीत बसून निघते. त्यानंतर जान्हवी तिचा पाठलाग करत असते. मग जान्हवी बघते की गाडीतनं चालली आहे. मग जान्हवी पण तिच्या मागं जाते. त्यानंतर अक्षय घरातून बाहेर पडतो, तो रिक्षाचा वेट करत असतो. त्यानंतर रिक्षा आल्यानंतर तो पण रिक्षात बसून निघून जातो. इकडे.
त्या पेढीत जाते आणि त्या सोनाराला म्हणते की मला मंगळसूत्र हवं आहे. मग तो डिझाईन दाखवायला लागतो, तर ती म्हणते हे नाही पाहिजे, मुकादमांच्या घरून त्या रमा आल्या होत्या ना, त्यांनी ते ठेवलेलं मंगळसूत्र रमा अक्षय नावाचं ते पाहिजे. मग तो ते बघतो आणि तिला म्हणतो की हे तर गहाण ठेवलेलं आहे. मग रेवा म्हणते हो तेच मला सोडवायचं आहे. म्हणतो की ठीक आहे, मग रिसीट द्या. मग लगेच रेवा म्हणते की रिसीट हरवली आहे, ॲक्च्युली ना ती माझी बालपणची मैत्रीण आहे आणि ती म्हटली की ते मंगळसूत्र सोडवून आण, जास्तीचे पैसे दिले तरी चालेल. मग ती आणि तिचा फोटो दाखवते आणि म्हणते की ती म्हटली की 1 लाख रुपये देऊन ते सोडवून आण. असं ऐकल्यानंतर सोनार पण थोडा विचारात पडतो. इकडे रमा विचार करत असते की आता काय करू. ती म्हणते की मी आईला फोन करते. मग ती तिच्या आईला फोन करते. मग तिचा फोन आल्यावर तिची आई विचारते, रमा तू कशी आहेस गं? मग ती म्हणते आई मी ठीक आहे. मग ती म्हणते की मला एक सांग, तुझा फोन चालू कसं काय झाला? मग लगेच रमा म्हणते की ते सगळं मी तुला नंतर भेटल्यावर सांगते, आधी मला सांग माझी तिकडे एखादी साडी आहे का गं? मग लगेच ती विचारते साडी कशासाठी? मग ती सांगते की अगं आई आजींनी मला माफ केलं आहे आणि त्यांनी मला माफ ओलांडून घरात पण घेतलं आहे आणि आज त्यांनी सत्यनारायणाची पूजा पण ठेवली आहे, पण इथे माझी एक पण साडी नाही आहे, तिथे माझी एखादी चांगली साडी असेल तर सांग ना, मी घ्यायला येते. हो आहे ना. मग लगेचच ती म्हणते की तू येऊ नको, मी मंगल किंवा काकाकडे पाठवून देते. मग ती म्हणते, रमा म्हणते की त्यांना कशाला त्रास. मग तिची आई म्हणते की अगं घरात पूजा आहे, तेथे आवराआवर करावे लागेल, तू येऊ नको, मी मंगलला किंवा काकाला पाठवते. असं म्हणून ती फोन ठेवते. मग लगेच मावशी आईला विचारते काय झालं. मग ती म्हणते की आपल्या रमाच्या आयुष्यात आता चांगले दिवस येतात गं, आई आजीने अक्षयरावांना आणि रमाला घरात घेतलंय आणि एक पूजा पण ठेवली सत्यनारायणाची. तू आता असं कर, आपल्या कपाटातून एक साडी घे आणि ती रमाला नेऊन दे. मग मावशी पण खूप खुश होतात आणि मग तिला म्हणतात की तू तुझ्या आजारपणाचं का नाही सांगितलं तिला? मग ते लगेच म्हणतात की तिच्या आयुष्यात आत्ताशी कुठे चांगले दिवस येत आहे, तिच्या आनंदावर माझ्या आजारपणाचं ऐकून लगेच विरजण पडायला नको, तू आधी जा आणि तिला साडी नेऊन दे. पण ऐक, साडी घेऊन जाताना गेल्यानंतर बाहेरूनच फोन कर, आतमध्ये जाऊ नको. मग मावशी म्हणते नाही मी आज जाणार. मग लगेच ती म्हणते तू जरा ऐक माझं, तिचा आयुष्यात आत्ताच कुठे आनंद आलाय आणि आता तू आतमध्ये गेल्यावर तिला उगाच त्याच्यावरनं कुणाचे बोलणे खायला नको, मुळे मी जे सांगते ते ऐक आणि ही साडी नेऊन दे, तिला बाहेरूनच फोन कर, बाहेर बोलवून घे आणि तिला ही साडी दे. मग मावशी म्हणते ठीक आहे. मग ती पण तिथून जाते. त्यानंतर रमाच्या आईला खूप बरं वाटतं. रमा फोन ठेवते आणि विचार करत असते की आईचा आवाज असा का येतोय. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय पिढीवर जातो आणि सोनाराला म्हणतो की आम्ही ते मंगळसूत्र गहाण ठेवलं होतं, सोडवायला आलोय. मग तो रिसीट त्याच्याकडे देतो. मग ती रिसीट पाहून तो सोनार म्हणतो की हे मंगळसूत्र एक मुलगी घेऊन गेली. त्यावर अक्षयला खूप आश्चर्याचा धक्का बसतो आणि तो म्हणतो काय? इकडे रेवा गाडीत बसून ते मंगळसूत्र बघत असते आणि म्हणत असते की अक्षय नेहमी माझाच होता, तू आमच्या मध्ये आली असं त्या मंगळसूत्राला हातात घेऊन म्हणत असते आणि आता म्हणते की आता ह्या मंगळसूत्रावर आणि अक्षयवर फक्त माझाच हक्क आहे. मित्रांनो, मालिकेतील असेच नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.